यवतमाळ दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाकडून आज यवतमाळ येथे भव्य असा पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि NCPचे नेते अजित पवार यवतमाळ येथे दाखल झाले होते. या सोहळ्याला उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांना संबोधित करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्ष संघटक बळकटी बाबत भाष्य करतानाच यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न, जिल्ह्यातील विविध विकास कामासंदर्भात महत्त्वाचे भाष्य केले. यवतमाळ जिल्ह्यात औद्योगिक क्षेत्राचे विकासासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांनी विशेष लक्ष देण्याची सूचना करिता यासाठी शासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येईल असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्हाला फक्त एकच जात माहीत आहे, ती म्हणजे शेतकरी. शेतकरी अडचणीत राहू नये यासाठी आम्ही सक्रिय आहोत. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काय अडचणी आहेत या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना ताबडतोब नोट पाठवण्याची सूचना दिली. यवतमाळ जिल्ह्यात टाटा कंपनीकडून 165 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला असून यात राज्य शासनही गुंतवणूक करेल. बेमडा कॅनॉल पाटसरीसाठी निधी देऊ. नवीन तंत्रज्ञानाने शेतात टेलपर्यंत पाणी पोहोचला पाहिजे यासाठी कायदा करणार. आम्हाला महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे असेही उपमुख्यमंत्री पवार म्हणाले. दरम्यान पोस्टल मैदान येथे गुरुवारी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या पक्षप्रवेश मेळाव्यात जिल्ह्यात काँग्रेसचे वरिष्ठ नेते राहिलेले प्रवीण देशमुख यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला. यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांनी शाल, श्रीफळ आणि पक्षाचा शेला घालून प्रवीण देशमुख यांचा पक्षप्रवेश करून घेतला. त्यांच्या इतर अनेक लोकांनी यावेळी पक्षप्रवेश केला आहे.